आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज सातारा येथे लंडनहून आणलेली आणलेल्या वाघनखाचं शिवशस्त्र शौर्यगाथा असं नाव देत त्याचं उद्घा हे उद्घाटन करण्यात आलं आणि उद्यापासून ही वा इतिहासकालीन वाघनखं नागरिकांना पाहण्यासाठी उपल उपलब्ध असणार आहे. या का शिवशस्त्र शौर्यगाथा कार्यक्रमाच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, स्थानिक खास तेथील खासदार उदयनराजे, आमदार शि शिवेंद्रराजे अशी अनेक मा मातब्बर मंडळी उपस्थित होती. या याच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी बोलताना मुख्यमंत्र्यांनी जे लोक ही वाघनखं शिवाजी शिवकालीन नाहीत किंवा शिवाजी महाराजांची नाहीत हे म्हणतात, ते जाणून बुजून विरोध करत आहे. मात्र इतिहास अभ्यासक यांनी थेट लंडनच्या त्या म्युझियममध्येच पत्र पाठवून ही वाघनखं खरंच शिवाजी महाराजांनीच वापरलेली आहेत का काय असं वि अशी विचारणा केली. त्यावेळेस तेथील म्युझियमनं त्या <clears throat> Indrajit Sawant या इतिहास संशोधकांना ही पत्र पाठवून ही वाघनखं शिवाजी महाराजांची नाहीत असं उत्तर दिल्याचं समजतं. त्यामुळं त्या वाघनखाबद्दल महाराष्ट्रात उलटसुलट चर्चा सुरू आहे. आता या वाघ ही वाघनखं काही दिवसानंतर कोल्हापूर, पुणे, नागपूर या ठिकाणीही नागरिकांसाठी पाहण्यास उपलब्ध होणार आहे. वादग्रस्त अशी <clears throat> अशा पूजा खेडकर हिच्यावर आता यू पी एस सीनंच बनावट कागदपत्र आणि तिनं केल तिच्यावर झालेल्या विविध आरोपांच्या संदर्भात गुन्हा दाखल केला असून तिला आप आपणास देण्यात आलेलं देण्यात आलेली I A S हे परत का घेऊ नये अशी कार कारणे दाखवा नोटीस ही बजावली आहे आणि ती या नोटिसीवर काय उत्तर देते याकडं सर्वांच्या नजरा आता लागून राहिलेल्या असतील. विशाळ गडावर अतिक्रमण तोडण्याचं सरकारची जी कारवाई सध्या सुरू आहे त्याविरोधात काल मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती आणि या याचिकेवर आज मुंबई उच्च न्यायालयानं पावसाळ्याच्या दिवसात अतिक्रमण हटवणं योग्य नाही असं म्हणत सप्टेंबर अखेरपर्यंत अतिक्रमण तेथील हटवू नयेत अशी स्थगिती दिली आहे. विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर येथील मशिदीची नासधूस केल्यामुळं राज्यातील मुस्लिम सं समाज अस्वस्थ झाला आहे आणि त्यामुळंच त्यां अनेक जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी मुस्लिम समाजाने आज मोर्चे काढून या घटनेचा निषेध केला आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर कडक कारवाई करा अशी मागणी केली आहे. आज छत्रपती संभाजीनगर, बीड, अमरावती आदी जिल्ह्याच्या ठिकाणी ही ही मोर्चे निघाले होते. कळंब शहरात पण आज बंद पाळून या प्रकारचा निषेध करण्यात आला. इकडं महाराष्ट्रातल्या कोकण, मुंबई, विदर्भातला काही भाग येथे आजही मुसळधार पाऊस पडला. मुसळधार पडणाऱ्या पावसामुळं मुंबई गोवा महामार्ग, आजरा ते कणकवली मार्ग असे अनेक रस्ते काही काळापुरते बंद पडले होते. जसा पाण्याचा निचरा सुरू झाला तसे मग हे रस्ते वाहतूक या रस्त्यावरची सु हळूहळू सुरू झाली आहे. मुंबई पुणे या एक्सप्रेसवेवरही पावसानं आज वाहतुकीवर परिणामच केला होता. त्यामुळं प्रवासी आणि वाहन चालकांना त्याचा त्रास सहन करावा लागला. मराठवाड्यात त्यातही धाराशिव जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून पावसानं उघडीपच दिल्यासारखं वातावरण आहे आणि आत्तापर्यंत पडलेला पाऊस हा खरीप पिकासाठी तसा त्यांना जगवणारा आणि उपयुक्त असा असला तरी आणखी मोठ्या पावसाची आवश्यकता असल्याची असल्याचं शेतकरी लोक म्हणतात. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.